बदलापूर येथे 3 वर्षीय चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार, डॉक्टर मोमिता देबनाथ बलात्कार व हत्या, कोलकाता जिल्हा परिषद शाळा कांजेखेड अकोला येथील विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार या तिन्ही प्रकरणामध्ये आरोपींना फास्ट ट्रॅक न्यायालयात घेऊन 3 महिन्यांच्या आत त्यांना फाशी देण्यात यावी, अशी मागणी भीम ब्रिगेड संघटना संस्थापक अध्यक्ष राजेश वानखेडे अमरावती यांच्या नेतृत्वात बडनेरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आरोपीचा पुतळा दहन करून करण्यात आला. यावेळी भीम ब्रिगेडचे पदाधिकारी शिलेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. अरे, अशी कशी होत?
आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आम्ही 3 दिवसा अगोदर रेल रोको आंदोलनाचे आम्ही शासन प्रशासनाला आवाहन केले होते. मात्र काल रात्री 8:30 वाजता उच्च न्यायालयाचा आदेश आल्यामुळे की महाराष्ट्र बंद आणि हा बंद कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून कोणीही बंद पुकारू नये आणि कोणीही बंद करू नये. त्यामुळे आम्ही रेल्वे विभागाचे आम्हाला पत्र आले की आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचं रेल रोको आंदोलन करू नये, म्हणून आम्ही न्यायालयाला आम्ही रेल रोको या विषयाला न घाबरता किंवा कोणत्याही केसेसला न घाबरता आम्ही रेल रोको आंदोलन हे तुर्तास मागे घेतलं आहे आणि तेही उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, उच्च न्यायालयाचा मान सन्मान करून आम्ही हा रेल रोको आंदोलन तुर्तास मागे घेतला आहे. पण भविष्यात जर बदलापूर येथील, कोलकाता येथील आणि अकोला येथील आरोपीला जर फाशी झाली नाही तर आम्ही हे रेल रोको आंदोलन भविष्यात कधीतरी करू आणि येणाऱ्या काही दिवसात करू. मात्र त्याचा निषेध म्हणून आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बडनेरा येथे भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आरोपींचा पुतळा आम्ही दहन केलेला आहे आणि त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे असा आमचा एकच उद्देश आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या लेकीबाईवर, आमच्या बहिणीवर, आमच्या बहिणी सुरक्षित राहायला पाहिजे. आज एखादा नराधम, नीच वृत्तीचा नराधम हा फाशी हा कृत्य करतो, बलात्कार करतो, अन्याय अत्याचार करतो, लैंगिक अत्याचार करतो आणि त्याला पोलीस आपली भूमिका ताकदीनं बजावतात. पोलीस त्याला पकडून आणतात, त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करतात. मात्र न्यायालय त्याला 3 महिन्यानं, 4 महिन्यानं, 6 महिन्यानं त्यावर गुन्हे दाखल करून न्यायालय त्याला बळी करते आणि त्यामुळे त्यांची हिंमत वाढते आणि हिंमत वाढली की तो डबल येऊन तीच वृत्ती करते. आज महाराष्ट्रातली जर आपण दिशा बघितली, आणि हे पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये असे नराधम जे आहेत यांना खरोखर म्हणजे या दोन कलकत्ता आणि बदलापूर येथील दोन्ही आरोपीला माझी न्यायालयाला विनंती आहे, माझी महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती आहे, केंद्र सरकारला विनंती आहे की यामध्ये तात्काळ फास्टॅगवर हा विषय घेतलेला आहे, मात्र तात्काळ त्यांना 3 महिन्याच्या आतमध्ये त्यांना फाशी द्याव, फाशी देण्यात यावी आरोपीला, दोन्ही आरोपीला, जेणेकरून हा विषय कधी घडणार नाही. आणि असं कृत्य करण्याआधी आरोपी हा थोडेसे काही ना काही आपलं तरी काही विचार करणार की फाशी जर एक फाशी झाली पाहिजे ना, एक सांगतो फक्त शपथ घेऊन सांगतो, जर एक फाशी झाली तर आमच्या चिमुकल्या लेकीबाई आणि आमच्या बहिणी सुरक्षित राहतील.